जय श्रीराम. तीर्थक्षेत्र अयोध्या येथील बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या श्रीराम मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त अखंड हरिनाम सप्ताह सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere आज सप्ताहाचा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण भाग भागवताचार्य सुनील महाराज सोनवणे श्री क्षेत्र निंभेरे यांची सुरू असताना आज सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथून गंगाजल कावडीसाठी गावातील तरुण या ठिकाणी जमलेले आहेत. ते गंगाजल कावडी आणण्यासाठी पुणतांबा येथे जाणार आहे. हे सर्व तरुण आणि या तरुणांची सर्वांची व्यवस्था श्रीराम रिक्षा संघटनेमार्फत केली झाले केलेली आहे. गावातील सर्व रिक्षा मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर प्रत्येक रिक्षाला भगवा ध्वज बांधून श्रीराम नामाचा जयघोष करून आम्ही सर्वजण तरुण हे काय म्हणणार का आता गावातील सर्व तरुण हे श्रीराम रिक्षा संघटनेमार्फत या सर्व तरुणांची व्यवस्था पुणतांबा येथे पोहोचवण्यासाठी केलेली आहे. आज सप्ताहाचा दुसरा दिवस, उद्या उद्याची कीर्तन सेवा हरिभक्तपरायण महंत अर्जुन महाराज तनपुरे मठाधिपती श्री संत कवी महिपती महाराज देवस्थान श्री क्षेत्र ताराबाद यांचे होणार आहे. गावातील तरुण हे गंगाजल कावडीसाठी थोड्याच वेळात प्रस्थान करणार आहेत. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere येथे सुरू असलेला हा अखंड हरिनाम सप्ताह आणि अखंड हरिनाम सप्ताह सर्व भाविकांनी उपस्थिती दाखवलेली आहे व तसेच गावातील तरुण ही स्वतःहून या उत्सवामध्ये सहभागी होत असताना आपल्याला दिसत आहेत. थोड्याच वेळात श्रीराम नामाचा जयघोष करून सर्व तरुण पुणतांबा का पुणतांबा येथे गोदामा गोदामाईचं पाणी आणण्यासाठी जाणार आहेत. याला जाऊ याला जाऊ द्या, याला जाऊ द्या. सर्व तरुण हे रस्त्या शिस्तीचे नियम पाळूनच गंगाजल कावडी आणण्यासाठी श्री क्षेत्र पुणतांबा येथे जाणार आहेत. आपण सर्वजण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव श्री क्षेत्र Tambhere, असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं.
कोण लागलं नाही त्यांना?
तरी लागलं नाही, काय लागलं नाही.
बरं झालं. ओ गोकुळ तात्या, करायचं का सुरुवात आता? सगळे उभे राहा व्यवस्थित, चला. आणि सगळ्यांनी काळजी घ्यायची, कोणाला दुखापत होणार नाही याची काळजी घ्यायची.
पाटामध्ये कोणा उड्या मारायचे नाही, पाटात कोणी आंघोळ्या करायचे नाही.
हा हा
शिस्त तुम्हाला सांगतो.
ए खाली या इकडे, अक्षय इकडे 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 खाली या इकडे,
पाटात खोल आहे बरं का, तो राजुरी
हा
सगळे जरा इकडे या.
राजुरीचा पाट खोल आहे, कोणाही उतरायचं नाही.
आणि एकमेकाची काळजी घ्यायची ती येतानी. आणि आपण शक्यतो देवाचं नाम घेतच इकडे यायचंय आपल्याला गावाकडे, एवढं ध्यानात राहून द्या. आणि आपल्यापेक्षा लहान लहान मुलं, बरेच लहान मुलं याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, त्या सर्व लहान मुलांची सुद्धा आपण काळजी घ्यायची आहे.
नाही पळत नाही चालायचं, सारखे सगळे सारखे समान चालायचं सगळे.
त्यांना म्हणा थांबा दोन मिनिटं.
नाही, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे.
हो ना,
नाही जात जाऊ दे.
जाऊ ना, उडे उतरून ना, दोन मिनिटं थांब ना, रस्ता नव्हता, थांब ना, लगेच चालले पुढं.
साईडला लोक काढून घ्या का?
काय गर्दी करायची गरज आहे कोणाला? अहो निघायचं त्यांना आता मामा, झालं का असं काय हो, निघायचं म्हणून उतरले ते.
निघून घ्या ना परत मध्ये मग.
ए जय घोष करा ना.
हा चला चला
हो इकडं उच्च झाला.
चला, सगळ्यांनी एकमेकाची काळजी घेऊन यायचं. हा, प्रभू रामचंद्र भगवान की, प्रभू रामचंद्र भगवान की, पवनपुत्र हनुमान की, रेणुका माता की, गो माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद. चला,
आम्हाला चला.
त्यांना कुठं जायचंय? श्रीराम रिक्षा संघटना श्री क्षेत्र Tambhere आणि सर्व गावातील तरुणांची गावातील सर्व तरुणांची त्यांनी मोफत व्यवस्था केलेली आहे. समोर दिसत आहे सभा मंडप. श्रीराम मंदिर प्रांगणात भाविकांची गर्दी जमलेली आहे. सर्व भाविक आज हरिभक्तपरायण भागवताचार्य सुनील महाराज सोनवणे श्री क्षेत्र निंभेरे यांच्या कीर्तनात दंग आहेत. गावातील तरुण गोदामाई गंगा समजली जाणारी गोदामाईच्या तीरावरती पुणतांबा हे श्री क्षेत्र पुणतांबा येथे सर्व तरुण जात असताना आपल्याला समोर दिसत आहे. बाकीच्यांनी बाजूला ना, रस्ते गाड्या येऊ राहिल्या. चला फटाकडा मावशी वाजवला. ओ गोर चला, जय श्रीराम. चलो.
आमच्या वस्तीवरले ना पोरं कॅन्सल झाले, एक्सपायर झाले.
कम कोण
अं, मुरलीची आई.
मग आता आता
हा, मग दुसरे पोरं असले तर गाडी गाडी पाठवू का?
गाडी पाठवायची का?
नसले नाही नाही तुम्हाला जर सीट कमी हा, पण हे पैसे मग तुमच्याकडेच राहू द्या कसं.
हा, हो ना, पण उद्या पाहता ना मग, उद्या पाहता मग पोर कॅन्सल असं का?
हा नका
नाही
चालेल चालेल,
काय
नाही, काय करा, गाडी एखादी कमी पडली
या बा,
थांबा बरं का, लाईव्ह चालू आहे, लाईव्ह.
तर मग त्याला फोन करा.
हा या बा, हजार रुपये तुमचे परत रिटर्न दिले बरं.
चला, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हो हो, नाही काय नाही काय नाही, धन्यवाद. गाडी भरली का तुमची?
आणि गा- आणि गाडी इथंच आहे, जर कोणाला लागली
हा, चालेल चालेल चालेल. हो,
अरे बाई बघा ते लागलं नाही.
नाही काय नाही काय होणार, देवाच्या कृपेने काय नाही होणार. चला, काय काळजी करायची.
काय तू बस ना रिक्षा, एक रिक्षा माग आहे, बस ना नीट सगळे सांभाळू ना.
किती किती गाडी कोणती रे? लाईव्ह चालू.
ते पैसे रिटर्न दिले सुनील.
हा हा, मी काय म्हणतो तात्या, आता हा मग आता कसं करायचं?
तुमची गाडी
पोरं कॅन्सल झाले सगळे बेलकर वस्तीवर.
लागली गाडी तर कधी
हा ठीक आहे ठीक आहे, काय हरकत नाही.
हे बसले का आपल्या गाडीत? हे वय लक्ष हॅलो,
चालेल, तुमची भरत आहे गाडी?
हा बरोबर राहिले.
चालेल चालेल चालेल.
तो गाडीत पोर आहे आता
एवढं ये- येऊ राहिले अजून एक दोन जण.
इकडच्या इकडं ट्रान्सफर करा,
कोण आहे खाली शिल्लक?
दोन तीन जण द्या ना बसून, मग मी जातो ना पुढं.
त्यांना विचारा मग. श्रीराम रिक्षा संघटनेतर्फे केलेली ही व्यवस्था श्रीराम मंदिराच्या प्रवेशद्वारासमोर सर्व रिक्षा संघटनेतील तसेच चालक मालक संघटनेतील सर्व तरुण आपापली सा वाहने घेऊन सेवा देण्यासाठी इथे उभे आहेत. तुम भरली का?
पोर आहेत ना आपले पोर.
<clears throat>
बेलकर नाही ना तुझ्या ह्याच्यात कुणी? नाही, बेलकर नाही, बेलकर बेलकर सुतक पडलंय.
हम्म.
नाही, बेलकर नाही, बेलकर सगळे एका मुसळीचे पोर आहेत.
हा,
बरोबर कोण मारलं?
बेलकर वस्तीवरील ते आजी वारले आता. बेलकर वस्तीवरील अं, आजी यांचं देहावसान झाल्यामुळे बेलकर वस्तीवरील गाडी हा बा बेलकर वस्तीवरील गाडी ही कॅन्सल झालेली आहे.
चार शिका तुमच्या याच्यात देतो टाकून गागरे मुसमाडे.
त्यांनी सुद्धा सेवा देण्याची त्यांच्या मनात इच्छा होती, पण काही अपरिहार्य कारणामुळं म्हणजे आजीचं देहावसान झाल्यामुळं बेलकर वस्तीवरील जी गाडी आहे ती कॅन्सल झालेली आहे. बाकीचे सर्व तरुण हे गंगामाईकडे प्रस्थान करत आहेत.
भरली की तुमची गाडी? तुमच्या गाडीत आपले हा नाही, पण बाकीचे कोणते होते ना गागरे मशीन.
नाही, आता ही कॅन्सल झाली. नाही दिले या गाडीत. ह्या काय गाडीत बस.
ठीक, काय हरकत नाही, चला. हां चला, लहान मुलांनी जपून व्यवस्थित.
बबलू, आपण याच्यात हे केले बरं का, काय गाडीच्या यांच्यामध्ये म्हणजे सहभाग घेतले.
हा निमसे का? हा हा चालक मला संघटना.
चालक मालक संघात.
हा चला, कुठं तरी सेवा रुजू झाली, तसं काय नाही, नाराज नाही व्हायचं.
हा हा मग लय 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 भारी, तोच आनंद आहे.
हळू रामनवमीच्या वेळेस रामनवमीच्या वेळेस हे करता येईल.
हा, हा, मग
नाही नाही, ते काय आपल्या हातात असतं, सगळं देवाच्या हातात असतं.
नाही नाही नाही, देवाच्या.
लहान मुलांनी जपून जायचं बरं तिकडं.
ते तसं नाही केलं इकडे.
धन्यवाद. मी Sunuannagagarepatil. सुंदर माझं गाव श्रीक्षेत्र Tambhere असं गाव लोकसहभागाचं दुसरं नाव, जिथे राहतात घराचं घरपण, माणसाचं माणूस पण आणि गावाचं गाव पण टिकवणारी माणसं. आपण पाहतात चॅनल सुंदर माझं गाव आणि सप्ताहाचा हा दुसरा दिवस, दुसऱ्या दिवसाची कीर्तन सेवा सुरू आहे. धन्यवाद. काय म्हणत होते?